Positive attitude. रोहनची आई स्वयंपाक बनवत होती आणि ती खूप चिंतित झाली होती आणि काम जास्त असल्यामुळे तिला थकवा येत होता. घरी भरपूर व्यक्ती असल्यामुळे तिला कामाचा बोजा जास्त होता आणि त्यातून येणारी जाणारी पाहुणे, त्यामुळे तिला निवांत कधी नसायचेच. आणि त्यामध्ये मार्च एंड असल्यामुळे इन्कम टॅक्स भरणे भाग होते. पगार वेळेवर होत नव्हता आणि खर्चा तर आवाक्याच्या बाहेरचाच होत असे. आणि घरातील भरपूर कामे तर करायचीच होती, पैसा तर लागणार होता. या सर्व गोष्टीचा ती विचार करत होती. पाहता पाहता नोव्हेंबरचा महिना आला. दिवाळीच्या सणाला बरेच पाहुणे जेवायला येणार होती. मोठी मुलगी बाहेर देशात शिक्षणास जाणार होती. या सर्व गोष्टीमुळे ती त्रस्त झाली होती. जवळच तिचा 12 वर्षाचा मुलगा आपला अभ्यास करत होता. वहीत काहीतरी लिहित बसला होता. तिने मुलाला विचारले, काय करतोस? मुलगा म्हणाला, आज गुरुजींनी निबंध लिहायला सांगितला आहे. निबंधाचा विषय आहे positive attitude. आईने त्याची वही बघायला घेतली. पाहूया तर आपला मुलगा कसे निबंध लिहितो तो. मुलाने लिहिले होते, मी त्या सर्व हिरव्या पालेभाज्याला धन्यवाद देतो, त्या खाल्ल्यावरच माझी तब्येत चांगली होते. मी गजराच्या घड्याळाला धन्यवाद देतो, कारण पहाटे पहाटे मी अजूनही जिवंत असल्याचे सांगत असते. मी माझ्या वार्षिक परीक्षेला धन्यवाद देतो, कारण त्यानंतर उन्हाळी सुट्टी चालू होते. मी आईच्या रागवण्याला धन्यवाद देतो, कारण ती रागवली त्यावेळीच मी अजूनही शाळेत जातो याची जाणीव करून देते व माझी अभ्यासाची सुरुवात होते. मी त्या सर्व कडू आणि खराब स्वादाच्या औषधांना धन्यवाद देतो, कारण त्या घेतल्यावरच माझी तब्येत चांगली होते. वाचत असतेवेळी आईच्या मनात विचार आला की अरे, माझ्याकडे पण अशा अनेक गोष्टी आहेतच की ज्याच्यासाठी मी धन्यवाद व्यक्त करू शकते. या निबंधाने मला खूप मोठी शिकवण मिळाली. खूप बाबी समोर आल्या.
इन्कम टॅक्स द्यावा लागतो. याचाच अर्थ सुदैवाने माझ्याकडे चांगल्या पगाराची नोकरी आहे. घरी भरपूर काम करावं लागत आहे, म्हणजेच माझ्याकडे एक हक्काचे आश्रयस्थान आहे. सणासुदीला मला खूप माणसासाठी जेवण बनवावे लागते, म्हणजेच माझ्याकडे भरपूर नातेवाईक आहेत, जे माझ्या सुखदुःखाचे साथीदार आहेत. माझी मुलगी शिक्षणाला बाहेर देशी जाणार आहे, कारण ती खूप हुशार आहे. तात्पर्य, सर्वांनी असाच positive attitude ठेवावा आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस सोनेरी बनवावा.